नमस्कार, मी Yashwant Chavan, Satara distributor, Dhanvantari distributor Wai. इकडं डॉक्टर फणसे सर आणि मी मांगडे सरांच्या शेतावर आलेलो आहे. त्यांनी जो आधीचा रासायनिक टमाटो प्लॉट घेतलेला आणि आता आपलं RPS 76 आणि इम्युनरिच ह्याचा धन्वंतरीच्या सेंद्रिय खताचा रिझल्ट आपण त्यांच्या तोंडातून ऐकत आहे. तर प्लीज सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
माझे नाव दशरथ एकनाथ महांगडे, मुक्काम पसरणी, कोलन, तालुका वाई, जिल्हा सातारा. मी चव्हाण सरांनी दिलेले RPS 76 इम्युनी रिच या दोन्हींचे ड्रिंचिंग आणि वरनं स्प्रे घेतलेला आहे. तर लागण 4 नोव्हेंबरची आहे. आता सव्वा महिना लागणीला झालेला आहे. फुटवे आणि फुलांचे ग्रोथ चांगले दिसून आलेले आहेत.
सर एक मिनिट, जर आपण जर फुटवे बघू जरा. सर म्हणतात तसे फुटव्यांची कशी ग्रोथ वाटते जरा. तर फुटवे बघा व्यवस्थित, <clears throat> फुटवे बघा, फुटव्याची ग्रोथ चांगली आहे, झाडांची उंची चांगलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचे की आता फुलांची जी लागण आहे ही अतिशय सुंदर पद्धतीने आलेली आहे आणि फुलांची गळती वगैरे काय होत नाही आहे आणि कुठलाही फळावरती कीड वगैरे काही नाही आहे ना सर?
नाही नाही नाही, ते कीड नाही, काय नाही.
Yes yes yes. आणि तुम्ही एक धन्वंतरीच्या जे RPS 76 आहे त्यातून तुम्ही समाधानी आहे का?
हो, मी पूर्णपणे समाधानी आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना असं आवाहन करतो की त्यांनी पण धन्वंतरीचे RPS 76 इम्युनी रिच हे वापरावं आणि स्वतः रिझल्ट बघावे.
बरोबर, तुम्ही एकंदरीत समाधानी आहे आणि बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगाल की बाबा RPS 76 आणि इम्युनरिच हे धन्वंतरीचे
हां, आम्ही समाधानी. इम्युनी रिच वापरून तुम्ही स्वतः वापरून तुम्ही आपलं बघा, चांगलं.
म्हणजे चांगलं आहे.
हां, त्यांनी वापरलं पाहिजे.
तुम्ही एकंदरीत तुम्ही समाधानी आहे ना सगळ्यात महत्त्वाचं?
हां, मी आहे. हां,
Yes yes yes. आणि तुम्ही आधी जी रासायनिक फळ घेतलेला त्याच्यातून ह्याच्यात तुम्हाला काय फरक वाटतो, किती टक्के फरक वाटतोय?
अगोदर रासायनिकवर होतं, त्यामुळे फुटव्यांची संख्या कमी, फळांची संख्या कमी, फुलांची.
बरं,
आता हे वापरल्यामुळं फुटवे भरपूर निघाल्यात, फुलं बिलं संख्या भरपूर आहे आणि झाडांची ग्रोथ महत्त्वाचं चांगले. ह्या वातावरणात सुद्धा झाडं म्हणजे तग धरून आहेत व्यवस्थित.
ओके ओके, चालतं मग सर. एकंदरीत तुम्ही समाधानी आहे.
हो, पूर्ण समाधानी.
बरं, ठीक आहे सर. जय धन्वंतरी. एकदा तुम्ही बोला.
जय धन्वंतरी, जय धन्वंतरी.
जय धन्वंतरी सर. ओके.